अशोकरावजी चव्हाण साहेब यांचं आगमन झालेलं आहे.
हॅलो हॅलो, सर्वांनी टाळ्याच्या स्वरूपामध्ये साहेबांचं स्वागत करायचं. माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सर्वांनी टाळ्याच्या स्वरूपामध्ये माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माननीय खासदार साहेब अशोकरावजी चव्हाण साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. नंतर महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन त्यांच्या हस्ते होईल. महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार साहेब अशोकरावजी चव्हाण साहेब, माननीय माजी खासदार सुभाषरावजी वानखेडे साहेब, लोकनेते लोकनेते बाबुराव कदम कोहळीकर साहेब या सर्वांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब,
तामस्यामध्ये होणाऱ्या या सुभाषराव कुठे आहेत? जुना मित्र आहे बुवा माझा.
माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचा, माननीय माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचा, माननीय सुभाषरावजी वानखेडे साहेबांचा, लोकनेते बाबुरावजी कदम कोहळीकर साहेबांचा.
तामस्यामध्ये होणाऱ्या विराट सभेला या ठिकाणी
सर्वांनी कृपया करून बसून घ्या. स्टेज थोडा समोर आणा.
उपस्थित असलेले माझे मित्र सुभाषरावजी वानखेडे, आपल्या महायुतीचे शिवसेना उमेदवार बाबूरावजी कोहळीकर, काय हरकत नाही, चिंता करू नको, मजबूत आहे. सभेला उपस्थित असलेल्या माझ्या सर्व माझ्या लाडक्या बहिणी, आज या तामस्यामध्ये सभेमध्ये उपस्थित असलेले माझे सर्व सहकारी बंधू भगिनी आणि मित्रांनो, मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. आज सकाळपासून दोन सभा आटपून, एक देगलूरची आणि नंतर बाळस म्हणजे भोकर तालुक्यातील पवन कल्याण यांचा कार्यक्रम आटपून आता इथे ताबडतोब मी आलेलो आहे. पण सुभाषराव, या ठिकाणची एवढी गर्दी पाहिल्यानंतर तामस्यामध्ये आता बदल, हदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आता बदल अपेक्षित आहे आणि या ठिकाणी बाबूरावजी यावेळेस छक्का मारल्याशिवाय राहणार नाही.
एक नवीन चेहरा, मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला नवीन चेहरा आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आपलं आलं पाहिजे या अनुषंगाने लोकांमध्ये प्रचंड बदल व्हावा अशी भूमिका आहे. शिंदे साहेबांनी आणि महायुती सरकारने गेल्या दोन अडीच वर्षाची केलेली कामगिरी आज सामान्य आमच्या लाडक्या बहिणीला बँकेच्या अकाउंटमध्ये साडेसात हजार रुपये दिवाळीच्या आत मिळाले की नाही? साडेसात हजार रुपये रोख रक्कम. नुसती आश्वासनं द्यायची, ती आश्वासन हवेतच निवडणुकीमध्ये निघून जायची. पण शिंदे साहेबांच्या या सरकारमध्ये आज आमच्या लाडक्या बहिणीची कोणी कदर केलेली आहे आणि गरीब बहिणीला, माझ्या गरीब बहिणीला दिवाळीमध्ये ओवाळणी आज प्रत्यक्ष मिळालेली आहे. ही अति आनंदाची आणि समाधानाची बाब आहे. गरिबाने दिवाळी कधी पाहिली नाही, गरिबाला पण दिवाळी फक्त ऐकायला मिळायची, प्रत्यक्षात घर आपल्या रोज सुख समाधान आणि त्यातून भविष्याला वर्षाला अठरा हजार रुपये माझ्या लाडक्या बहिणीच्या आज अकाउंटमध्ये जमा होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, महायुती सरकार माझं निवडून आणा, मी पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये केल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांना साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत आज बिल लागतं का? शून्य बिल येते. सरकार पैसे माझ्या शेतकऱ्याचं भरू लागलंय. साडेसात एच पी पर्यंत आज शेतकऱ्याला लाईटचं बिल भरायची गरज नाही. झिरो बिल आलंय की नाही? आलं असेल, अनेक लोकांच्या घरी बिल आलेलं आहे. हो म्हणा ना, आलं की नाही? तुम्हाला अरे गरज नाही, कारण की पैसेच भरायचे नाही, बिल कशाला पाहिजे तुम्हाला? नाही नाही, तयारच आहे, झालं तर बोला असं. मित्र, बिल नाही म्हणजे पैसे भरायचे नाही म्हणून बिल आलं नाही. आज अनेक योजना अनेक योजना सरकारने जाहीर केल्या. पिकाच्या आधारभूत किंमत, मिनिमम सपोर्ट प्राइस जाहीर केली, तो जाहीरच केली नाही तर बाजारामध्ये जर किमती पडल्या पीक मालाच्या तर सरकारने खरेदी केंद्र सुरू केलेले आहेत अनेक ठिकाणी, आपल्या ठिकाणी सुरू केलं असेल, नसलं सुरू करायला लावू बाबूराव, चिंता करू नका. परंतु भावांतर योजनाही जाहीर केली, मार्केटपेक्षा किंवा बाजारभावापेक्षा किंमत कमी मिळत असेल तर सरकार तुम्हाला मधला गॅप जो आहे तो भरून द्यायला सरकार तयार आहे. ही भूमिका सरकारने घेतलेली आहे.
एवढ्या योजना प्रत्यक्षात ज्यावेळेस मिळतात तर मला वाटतं की आता बदल केला पाहिजे. माझ्या मित्राला भरपूर मदत मी केली, जुन्या मित्राला, नवीन नाही, आता नवीन मित्र आहे आमचा, आमचा आता नवीन मित्र आहे. आणि सुभाषराव माझे जुने मित्र, कुठे जरी गेले तर एका ठिकाणी यावंच लागते आम्हाला. कुठे तुम्हाला जायचं नाही. सुभाषराव तुम्ही कधी तिकडे गेला कधी इकडे गेला, मग शेवटी यावंच लागते ना आपल्याला. माझ्या मागे लागू नका अजिबात. त्यामुळे सुभाषरावला असं माझ्याशिवाय करमत नाही आणि मला सुभाषरावशिवाय करमत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. अतूट नातं आहे, अनेक वर्षाचं नातं आहे. त्यांनी अनेक वेळा मला शिव्या दिल्या, शिव्या म्हणजे मैत्रीपूर्ण शिव्या दिल्या. मी काय म्हणलो का? मला माहिती आहे शेवटी एकच यायचंच आहे आपल्याला. मित्र, या हदगाव मतदारसंघाला आता काहीतरी वेगळा विचार करण्याची गरज पडलेली आहे. शिंदे साहेबांसारखं सरकार, देशामध्ये मोदी साहेबांचं नेतृत्व दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारताची भूमिका ज्या मोदी साहेबांनी व्यक्त केलेली आहे, हा देश परिवर्तनाच्या एकंदरीत लाटेमध्ये आता सुरुवात लाट सुरू झालेली आहे. हायवे झाले, रेल्वे झाल्या, वंदे भारत आली, आम्हाला बुलेट ट्रेन बघायची आहे, विमानसेवा सुरू झाली, सर्वत्र भारत वेगाने पुढे चालतो आहे. सामान्य माणसाला एक आशा आहे, हे नेतृत्व, हे सरकार काम करणारं सरकार आहे. हे सरकार जे बोलते ते कृतीमध्ये आणणारं सरकार आहे. चोवीस तास काम करणारा मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आम्ही एकमेकांचे सहकारी राहिलेलो आहे. शिंदे साहेबांचं काम मी जवळून पाहिलेलं आहे. मी तर चमत्कार पाहतो की अठरा अठरा तास माणूस हा काम करतो, झोपतो कधी आणि उठतो कधी आणि काम कधी करतो मलाही समजलेलं नाही, एवढं काम करणारा माणूस आहे. तर महाराष्ट्राला गरज आहे, महाराष्ट्राला गरज आहे एका मजबूत मुख्यमंत्र्याची, एक विचार करणारा, सामान्य माणसाचा विचार करणाऱ्या मुख्यमंत्र्याची. आणि देशाला गरज आहे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या देशाला पुढे न्यायची. निर्णय थांबत नाहीत, हिंमत आहे काम करायची, धमक आहे काम करायची. आणि म्हणून मला अभिमान आहे की मोदी साहेबांच्या बरोबर काम करण्याकरता त्यांनी मला बोलवलं आणि मला सांगितलं, अशोकराव तुम्ही जिकडे होता तुम्ही वनवास भोगला, आता माझ्या बरोबर या, तुम्हाला मी खासदार ताबडतोब करतो. चोवीस तासाच्या आत मला खासदार या महाराष्ट्राचं त्यांनी केलं.
प्रश्न खासदारकीचा नाही आहे, प्रश्न मान सन्मानाचा आहे. माझ्यासारख्या माणसाने सर्वच पाहिले का पाहायची कमी राहिलेली नाही मला. पण ज्यावेळेस देशाचा प्रधानमंत्री आपली एवढी भूमिका घेऊन मला बोलून घेतात आणि सांगतात, त्यावेळेस मला वाटतं की ठीक आहे, आपण आयुष्यामध्ये ज्यांचं काम केलं त्यांनी आपली कदर कधी केली नाही. पण या माणसाने जर बोलून शब्द दिला आणि चोवीस तासाच्या आत पाळला, शब्द पाळणारीच माणसं पाहिजे. शब्दालाच आज किंमत आहे ना हो. अशोक चव्हाणाच्या मागे लाग, कधी याच्या मागे लाग, कधी त्याच्या मागे लाग. मित्र, मराठवाड्याला गरज आहे, मराठवाड्याची गरज आहे, जी भूक आहे ती विकासाची भूक आहे. मराठवाड्याचा अनुषय आपण सर्वजण एकेकाळी निजामाच्या राजवटीत होतो. आपल्या मुक्ती संग्रामामध्ये ज्या ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी या परिसरात भाग घेतला आणि आम्हाला दिवस आज पाहायला मिळतोय, तो देशाच्या स्वातंत्र्य सैनिकांनी ज्यांनी मुक्ती संग्रामामध्ये भाग घेतला आणि आम्हाला हा चांगला दिवस आजचा पाहायला मिळतोय, जो आज आपण देश एका वर्षानंतर आमचा मराठवाडा स्वतंत्र झाला, महाराष्ट्रात विलीन झाला. आणि त्यामुळे सगळे जुने दिवस यासाठी उल्लेख करतोय, एक इतिहास आम्हाला आहे, एक पार्श्वभूमी आहे, ज्या पार्श्वभूमीवर आम्ही कष्टाने हा स्वातंत्र्य घेतलं. मुक्ती संग्रामामध्ये अनेकांनी आपली प्राणांची आहुती दिली. त्या मुक्ती संग्रामामध्ये असलेला हा सगळा परिसर आपण सर्वांना आगामी काळामध्ये त्यांची कदर करून आमचा हा भाग, त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्णत्वास नेण्याकरता मित्र हो, आपल्या सर्वांना भरपूर काम करायचंय. पुढची पाच वर्ष तुम्हा आम्हा करता फार महत्वाची आहेत. अनेक ठिकाणी कामं करायचे, रस्ते करायचे, हॉस्पिटल करायचे, शेतीची कामं बघायची आहेत, पीक विमा मिळाला पाहिजे, अतिवृष्टी नुकसान ते मिळालं पाहिजे, घरकुल मिळालं पाहिजे. एक नाही शंभर गोष्टी. लोक, सामान्य माणूस हा सरकारवर अवलंबून आहे आणि सरकार ज्यावेळेस आपलं असतं त्या सरकारला सांगायची गरज पडत नसते. कारण सरकारमध्ये संवेदनशीलता असली पाहिजे. मुख्यमंत्री शिंदेमध्ये एक संवेदनशीलता आहे की आज माझा मराठवाडा, माझा माणूस अडचणीमध्ये आहे, तिजोरी खाली झाली तरी हरकत नाही, पण आमच्या सामान्य माणसाला मदत केली पाहिजे. म्हणून काय पाहिजे? म्हणून या सरकारमध्ये बहुमत आपलं आणलं पाहिजे, महायुतीचं बहुमत आलं पाहिजे आणि पुढील पाच वर्षाकरता सरकार आलं पाहिजे. आणि म्हणून बाबूराव, आता वेळ तुमची आहे, बस झालं सगळं जुनं, आता संधी द्या बाबूरावला, आता संधी द्या बाबूरावला. बाबूरावने मागच्या वेळेस चांगली मतं घेतली होती. बाबूराव मागच्या विधानसभेत म्हणतो, मागच्या विधानसभेला बाबूरावजींनी चांगली मतं घेतली होती. आता पण एवढा दणका जोरात मारा हदगाववाल्यानो की त्यावेळेस दुसरं कोणी उभं राहू शकणार नाही. आणि बाबूराव प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी विजय होऊन याच ठिकाणी स्वागताला मला बोलवते, विसरून जाल मला परत निवडून आल्यावर. सुभाषराव, तुम्ही अध्यक्ष व्हा, मी प्रमुख पाहुणे होतो.
त्यामुळे आम्ही दोघे या ठिकाणी येऊ आणि बाबूरावजींना आमदार आम्हाला पाहायचंच आहे, यावेळी लक्षात ठेवा, पाहायचंच आहे. आपल्या सर्वांची साथ, आपल्या सर्वांचा आशीर्वाद बाबूरावजींच्या मागे आपण. हा काय म्हणता सुभाषराव माझ्या कानात, सुभाषराव माझ्या कानात म्हणलात की मागच्या वेळेस तुम्ही माधव म्हणजे त्यांना माधवरावची जबाबदारी दिली होती. हो सुभाषराव, चुका होतात कधी कधी माणसाला. आता मात्र ही चूक होणे नाही. सुभाषराव तुम्ही आता परत आलाय आणि मी तुमच्या बरोबर आलोय आता, आलोय की नाही? तुमचं आमचं एकत्र येणं हे शुभ संकेत मानला पाहिजे लोकांनी. आणि म्हणून आता बाबूराव शंभर टक्के तुमच्या आशीर्वादाने शंभर टक्के निवडून येणार, यात तीळ मात्रही मला शंका नाही. शुभेच्छा बाबूराव, जोरात काम करा, जनता जनार्दन तुमच्या बरोबर आहे. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
खूप खूप धन्यवाद सर. अतिशय.